मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत मोठी खुशखबरी समोर आली आहे, कारण आता शेतकऱ्यांना hectory 10,000 रुपये मिळणार आहे. हे hectory 10,000 रुपये शेतकऱ्यांना जी रब्बी हंगाम पेरणी आहे त्या पेरणीचे बियाणे खरेदी करण्याकरिता मिळणार आहे. तर मित्रांनो, याचा आता GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि या GRमध्ये राज्यातील 10 जिल्हे समाविष्ट करण्यात आलेला आहे. तर ते 10 जिल्हे कोणते आहे ते आपण पाहणार आहोत. मित्रांनो, तुमचा जिल्हा यामध्ये समाविष्ट आहे का? तर व्हिडिओमध्ये संपूर्ण पहा, संपूर्ण माहिती आपण एकदम स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, संपूर्ण GR आपण समजणार आहोत. राज्यात विविध जिल्ह्यात खरीप 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत देण्याबाबत अशाबद्दलचा हा मित्रांनो GR आहे. राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी व पुरामुळे आपत्ती उद्भवलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांची शेतीपिके नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू किंवा साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्या अनुषंगाने ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी व पूर इत्यादीमुळे राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती प्राधिकरणाच्या नियमानुसार नुकसान भरपाई देय ठरते, अशा शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामामध्ये बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरिता विशेष पॅकेज अंतर्गत प्रति hectory 10,000 रुपये प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत अतिरिक्त मदत अर्थसहाय्य देण्याबाबतचा संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक 10/10/2025 अन्वये निर्णय घेण्यात आले आहे. विभागीय आयुक्त नागपूर व अमरावती यांनी संदर्भ क्रमांक 6 व 7 येथील पत्रान्वये माहे जून 2025 ते सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता प्रति hectory 10,000 रुपये प्रमाणे 3 हेक्टर मर्यादेत विशेष मदत अतिरिक्त मदतीबाबत निधी मागणीचे प्रस्ताव सादर केले आहे. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, शासन निर्णय काय घेण्यात आलेला ते आपण पाहू आता. जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात नागपूर विभागातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या 5 जिल्ह्यांचा समावेश आणि अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम अशा 5 जिल्ह्यांचा समावेश अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरिता व इतर अनुषंगिक बाबींकरिता प्रति hectory 10,000 रुपये प्रमाणे 3 हेक्टर मर्यादेत विशेष मदत अतिरिक्त मदत देण्याकरिता संदर्भाधीन दिनांक 10/10/2025 शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 2262 कोटी 43 लक्ष 39 हजार एवढा निधी जे आहे ते वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. मित्रांनो, अशा प्रकारे हा जो GR आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता जे शेतकऱ्यांना hectory 10,000 रुपये मदत मिळणार आहे मित्रांनो, ती मदत शेतकऱ्यांना येणारा जो रब्बी हंगाम आहे त्या रब्बी हंगामातील जे बियाणे खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना hectory 10,000 रुपये मिळणार आहे आणि ही मदत जी आहे ती 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये आता शेतकऱ्यांचे जे राज्यातील 10 जिल्हे आहे ते 10 जिल्ह्याचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण अत्यंत महत्त्वाची माहिती घेतलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका आणि तुमचे जे शेतकरी मित्र आहे त्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.